आज सकाळी शेडमध्ये आलो तर आज आपल्या अळ्यांचा चौथा उपवास उठणार होता. आज आपल्या अळ्यांना चौथा उपवास बसून जवळजवळ अठ्ठेचाळीस घंटे झाले होते. त्यानंतर सर्व अळ्यांनी कात या प्रकारे टाकली होती. कात तर टाकतात पण त्यांचा कलर पण बदलतो, असा थोडा तांबडा तांबडा कलर अळ्यांचा आपल्या होतो, जेणेकरून आपल्या लक्षात येते का अळ्या सगळ्या उपवासावरून उठल्या. कारण उपवासावर ज्या वेळेस अळ्या बसतात त्या पूर्णपणे सफेद असतात. त्यानंतर आपण अळ्यांवर विटकरी विजेताची धुरळणी करून घेतली. विजेता अळ्यांच्या अंगावर पडल्यावर या पद्धतीने अळ्या वळवळ करतात, कारण त्यांच्या अंगाची थोडी आग होत असते. त्यानंतर शेतामध्ये आल्यानंतर आपल्याकडे काल पण पाऊस झाला होता, तर खाली जमीन ही पूर्ण ओली असल्यामुळे आपण पाला अशा प्रकारे फांद्यांवरती ठेवला होता. तर घरच्यांनी पाला कापून ठेवला होता, तर पाला शेडपर्यंत न्यायचं काम माझ्याकडे असतं. त्यानंतर सर्व पाला आपण शेडमध्ये आणून टाकला आणि आपली चौथा उपवास उठल्यानंतर पहिली फीडिंग आपण करून घेतली. तर काल मी आपल्या YouTube चॅनलला एक मोठा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्यामध्ये बऱ्याच काही गोष्टी शिकण्यासारख्या आहेत, तर तो आपण बघून घ्या. आपल्या प्रोफाईलमध्ये YouTube चॅनलची लिंक आहे, तेथून आपण बघू शकतात.